नमस्कार, आपण पाहत आहात 24x7 Maza Maharashtra pbn. नगरसेवक अमरदीप रोडे यांच्या खुनाचा तपास सीआयडी मार्फत करण्यात यावा, रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे. परभणी 31 मार्च रोजी नगरसेवक अमरदीप रोडे यांची निघृण हत्या करण्यात आली. या हत्येमागे कोणाचे षडयंत्र आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस प्रशासन या खुनाचा संथ गतीने तपास करीत आहे, त्यामुळे हा तपास सीआयडीकडे वर्ग करावा अशी मागणी आज परभणी येथील शिवाजी पुतळ्यासमोर उपोषण ग्राउंड येथे झालेल्या निषेध धरणे आंदोलनात रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे यांनी केले. पुढे बोलताना विजय वाकोडे यांनी सांगितले की या प्रश्नावर सर्व सामाजिक संघटनेने एकत्र यावे असे आवाहन केले. जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर सदरील तपास सीआयडीकडे देण्यात यावा अशी एकमुखी मागणी शिष्टमंडळाद्वारे करण्यात आली. आज झालेल्या आंदोलनात सुधीर सावळे, पवनकुमार शिंदे, नगरसेवक सुशील कांबळे, किरण घोंगडे, प्रदीप वावडे, अमोल गायकवाड, उमेश लहाने, सुधीर कांबळे, सुभाष जोंधळे, सिद्धार्थ कासारे, आशिष वाकोडे, राजू गायकवाड, समीर रोडे, राहुल रोडे, सिद्धार्थ कांबळे, शेषराव जल्हारे, विशाल लहाने, राहुल कनकुटे, रवी खंदारे, विनायक साळवे, संदीप खाडे, नागसेन घागर माळे, सुमेध कपिल पैठणी, सचिन खरात, तुषार कांबळे, आनंद ढाले, निलेश गौतम, बंटी पगारे, धम्मदीप रोडे, RR Rode, Vijay Jodpe, Ashok Waywad, Avinash Avchar, Sanjay Khillare, Mahendra Gadekar, Lakhan Jamkar, Samrat Panchange, Pawan Kausadikar, Sau Ashatai Malsamindre, Sau Dwarkabai Laxmibai Bansode, Renubai Parvatibai Kamble, Kalidas Ghagar Male, Rekha Awate, Nanda Gaikwad, Mathurabai, Sau Hazarebai, Sau Latebai आदीसह हजारोच्या संख्येत आंबेडकरी जनताचा सहभाग होता. घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. परभणी जिल्हा प्रतिनिधी कलीम कुरेशी. ही बातमी आपणास आवडली असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
शहरात दुर्दैवी घटना झालेली आहे. परभणी महानगरपालिकेचे लोकप्रिय नगरसेवक अमरदीप भैया रोडे यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे, ही हत्या अत्यंत संशयास्पद आहे. या हत्येमागं कोण सूत्रधार आहेत, यामागं कोण कोण मंडळी आहेत, यासाठी हा सगळा तपास CIDकडे वर्ग करावा अशी मागणी करण्यासाठी आज या ठिकाणी धरणे आंदोलन आम्ही करण्यात आलेलं आहे. आज या धरणे आंदोलनात आम्ही कलेक्टरकडे मागणी केलेली आहे की पोलीस प्रशासनाची भूमिका ही संशयास्पद आहे. आज 22 दिवस झालेले आहे, परंतु सगळे ज्या ज्या गोष्टी पोलीस प्रशासनाने करायला पाहिजे होत्या त्या काही केलेल्या नाही. जेणेकरून आरोपी कसे सुटतील याकडेच पोलीस प्रशासनाचं लक्ष झालेलं आहे आणि पोलीस प्रशासनाची भूमिका संशयास्पद असल्यामुळं अमरदीप रोडेला न्याय मिळेल की नाही शंका आहे. यामुळे हा सगळा तपास CIDकडे वर्ग करावा यासाठी आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. 1 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत परभणी शहरातील विविध नगरातील लोक या ठिकाणी साखळी उपोषण करणार आहे आणि 23 तारखेनंतर मोठा एक मोर्चा सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीने काढण्यात येणार आहे.
ही बातमी आपणास आवडली असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.